नमस्कार मंडळी, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये आणि मी आहे संगीता. तुम्हाला माझ्या चॅनलवर माझे खूप सारे व्लॉग्स, काही Makeup च्या टिप्स आणि Skincare च्या व्हिडिओ बघायला मिळणार आहे. तुम्ही नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशनच्या बेल आहे तिला नक्की प्रेस करा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक असणार आहे Makeup रिलेटेड. तर सर्वांना आपल्याला Makeup करायला खूप जास्त आवडतो, पण आपल्याला नेहमी पडणारा प्रश्न म्हणजे नेहमीच्या वापरामध्ये आपण कोणती क्रीम वापरायची, BB cream वापरायची की CC cream वापरायची, हा सर्वांनाच पडणारा प्रश्न आहे. आणि कोणती क्रीम कोणत्या स्किनवर चांगली दिसेल, असे खूप सारे प्रश्न आहेत, खूप सारे कन्फ्युजन आहेत की नक्की कोणती क्रीम आपण वापरायची, BB cream वापरायची की CC cream वापरायची आणि कोणाला कोणती क्रीम चांगली वाटेल, कोणता शेड चांगला वाटेल आणि दोघांमध्ये काय डिफरन्स आहे, या सगळ्या गोष्टी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात आधी आपण आपली पहिली क्रीम बघूया, ती म्हणजे पॉन्ड्सची BB cream. ही क्रीम कोणी लावायला हवी, डेली वापरू शकतो का, किती कव्हरेज देते आणि कोणता शेड कोणत्या चेहऱ्यावर म्हणजे कोणत्या रंगावर चांगला वाटेल, आज सगळ्या गोष्टी या बीबी क्रीमच्या आपण बघणार आहोत. तर BB cream म्हणजे ब्लेमिश बाम आपण म्हणतो याला. तर ही पॉन्ड्सची BB cream आहे. ह्याच्यामध्ये माझा जो शेड आहे तो नॅचरल आहे. ह्याच्यामध्ये फक्त दोनच शेड येतात, एक तर आयव्होरी आणि नॅचरल. आयव्होरी जो शेड आहे तो खूप जास्त गोरी लोक आहेत ना त्यांना तो शेड परफेक्ट मॅच होतो आणि नॅचरल जो शेड आहे ते मीडियम टू डीप टोन आहेत, म्हणजे जे सावळी लोक आहेत, म्हणजे थोडी गोरी नॉर्मल आणि मीडियम जे आहेत, मीडियम टू डीप जे आहेत त्यांच्यासाठी नॅचरल हा शेड परफेक्ट आहे. तर माझ्यासारखी जर तुमची Skin असेल तर मला मीडियम टोन मी आहे, जास्त पण गोरी नाही आणि जास्त पण सावळी नाही, म्हणून माझ्या Skin टोनला हा नॅचरल जो शेड आहे परफेक्ट मॅच होतो. तर ही BB cream जी आहे ती डेली वापरासाठी बेस्ट आहे, कारण का ह्याचा जो कव्हरेज आहे तो जास्त अजिबात नाही आहे, नॉर्मल आहे. तुम्ही जर ही क्रीम वापरली तर तुम्हाला एकदम लाईट कव्हरेज मिळेल, म्हणजे तुमची Skin नॉर्मल लाईट कव्हरेज त्याला मिळेल, एकदम मीडियम पण बोलू शकत नाही, मीडियम पण कव्हरेज तुम्हाला हे देणार नाही. म्हणून डेली वापरासाठी BB cream best आहे डेली वापरण्यासाठी. आणि या बीबी क्रीममध्ये Skincare चे प्रोडक्ट पण इन्क्लूड केलेले आहेत, म्हणून Moisturizer लावल्यानंतर डायरेक्ट तुम्ही ही क्रीम वापरू शकता, डेलीसाठी बेस्ट आहे. कव्हरेज नॉर्मल एकदम लाईट कव्हरेज देतो. तर तुम्हाला मी दाखवणार आहे की लावल्यानंतर किती कव्हरेज देते तर पण नेहमीच्या वापरण्यासाठी चांगली आहे, म्हणजे तुम्हाला मार्केटमध्ये वगैरे जायचं असेल तर ही लावून तुम्ही जाऊ शकता. आणि या क्रीममध्ये सायझेस अवेलेबल आहेत, म्हणजे 9 ग्रॅमची तुम्हाला 100 रुपयाला मिळेल आणि माझ्याकडे जी आहे ती 18 ग्रॅमची आहे, ती आहे 150 रुपयाची आहे. तर ह्याची लिंक वगैरे जी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की टाकेन. आता आपण बघूया CC cream. तर माझ्याकडे लॅक्मेची 9 to 5 CC cream आहे. CC cream म्हणजे कलर करेक्टिंग. ह्याच्यामध्ये बीबी क्रीमपेक्षा जास्त कव्हरेज असतो, म्हणजे हा एक प्रकारचा Foundation च असतो, पण बीबी क्रीमपेक्षा ह्याच्यामध्ये तुम्हाला जास्त कव्हरेज मिळणार आहे, म्हणजे मीडियम तुम्हाला कव्हरेज मिळणार आहे. आणि जर तुम्ही ह्याच्यावर थोडं अजून लेअर लावलं तर तुम्हाला थोडा हाय कव्हरेजसुद्धा मिळू शकतो. म्हणून बीबी क्रीमपेक्षा CC cream थोडा जास्त कव्हरेज देतो, थोडा Makeup केल्यासारखं वाटतं आपल्याला. आणि CC क्रीममध्ये तुम्हाला खूप सारे शेड बघायला मिळतील, म्हणजे 4 ते 5 शेड आहेत, पण माझा जो शेड आहे तो आहे हनी, म्हणजे 02 हा माझा शेड आहे आणि तो परफेक्ट मॅच होतोय मला, माझी मीडियम Skin आहे म्हणून. तर ह्याच्यामध्ये शेड खूप अवेलेबल आहेत, मग तुमच्या स्किनच्या नुसार तुम्ही तुमचा शेड चूज करू शकता. जर हनी शेड आहे तो हनी शेड म्हणजे मीडियम Skin ज्यांची आहे ना त्यांच्यावर मस्त सूट करेल.
आणि मला खूप जणांचे प्रश्न येतात की BB cream किंवा CC cream वापरण्याच्या अगोदर आम्ही प्रायमर लावायला हवं का? पण BB cream लावण्याच्या अगोदर तुम्ही Moisturizer लावा फक्त आणि डायरेक्ट BB cream लावली तरीसुद्धा चालेल, तिला प्रायमर लावण्याची काही गरज नाही, कारण ती जास्त कव्हरेज काय तुम्हाला देत नाही. पण CC cream लावण्याच्या अगोदर जर तुम्ही प्रायमर वापरला तर तुमचं ही CC cream आहे जी जास्त वेळ तुमच्या चेहऱ्यावर राहील आणि चेहरा काळासुद्धा पडणार नाही. खूप जणांचे प्रश्न असतात की CC cream लावल्यानंतर चेहरा काळा पडतो, पण जर तुम्ही नीट Skincare नीट केलं, म्हणजे प्रायमर लावलं, Moisturizer वगैरे लावलं तर तुमची Skin अजिबात काळी पडणार नाही. आता माझ्याकडे जी CC cream आहे ती 9 ग्रॅमची आहे, ती तुम्हाला 100 रुपयाला मिळून जाईल. ह्याच्यापेक्षा मोठा पॅकेज पण आहे, ते पण तुम्हाला 150 रुपयाच्या आतच मिळेल. पण मी नेहमी ही छोटीच वापरते, म्हणजे माझ्या पर्समध्ये पण कुठेही राहते ती, पॉकेट फ्रेंडली म्हणजे ट्रॅव्हल फ्रेंडली आहे, पटकन ही ट्यूब टाकली की झालं. आणि BB cream आणि CC cream झाल्यानंतर त्याला सेट अजून केलं तर अजून तुम्हाला कव्हरेज मिळेल, म्हणजे पावडरनी सेट करू शकता तुम्ही, म्हणजे पॉन्ड्सची पावडर वगैरे असेल ती सुद्धा लावू शकता किंवा कॉम्पॅक्टसुद्धा किंवा लूज पावडरसुद्धा तुम्ही लावू शकता, म्हणजे तुमचा चेहरा अजून चांगला दिसेल, अजून इव्हन दिसेल. तर आता मी तुम्हाला दाखवते की ॲक्च्युली CC cream आणि BB cream लावल्यानंतर किती कव्हरेज देतं आपल्या चेहऱ्याला. तर एका साईडला मी पॉन्ड्सची BB cream वापरणार आहे आणि दुसऱ्या साईडला लॅक्मेची 9 to 5 CC cream वापरणार आहे. चेहरा माझा बघू शकताय, पहिले मी पॉन्ड्सची BB cream वापरणार आहे. हिचा जो शेड आहे तो नॅचरल आहे आणि कलर बघू शकताय कसा आहे आणि थोडी पातळ ही क्रीम आहे आणि मी डॉट डॉट करून माझ्या अर्ध्या चेहऱ्यावर लावत आहे आणि मग जस्ट माझ्या बोटानेच मी तिला स्प्रेड करत आहे. तुम्हाला हवं तुम्ही Beauty ब्लेंडरसुद्धा वापरू शकता किंवा ब्रशसुद्धा वापरू शकता, पण मी पटकन बोटाने तुम्हाला स्प्रेड करून दाखवते की ती किती कव्हरेज देते. कव्हरेज तुम्ही बघू शकताय किती नॉर्मल कव्हरेज मला दिलेले आहे, माझे डार्क सर्कल्ससुद्धा हाईड तिने केलेले नाही आहेत, एकदम नॉर्मल लाईट कव्हरेज मला दिलेला आहे. आणि आता आपण लॅक्मेची 9 to 5 CC cream लावूया. ह्याच्यामध्ये माझा शेड आहे 02 हनी. ही सुद्धा क्रीम मी डॉट डॉट करूनच लावणार आहे. पहिले मी हातावर घेतलेली आहे आणि तुम्हाला कलर दाखवते कसा आहे. ही जी क्रीम आहे CC cream आहे, थोडी जाड असते, म्हणजे Foundation असते ती, म्हणून मी सुद्धा हिला डॉट डॉट करून लावते आणि बोटानेच स्प्रेड करते. पण ही थोडी जाड असल्याने ब्लेंड करायला थोडासा वेळ लागतो, पण ब्लेंड झाल्यानंतर कव्हरेज तुम्ही स्वतःहून बघू शकताय, कव्हरेज किती सुंदर दिलेला आहे. म्हणजे डार्क सर्कल्ससुद्धा हाईड झालेले आहेत, म्हणजे डार्क स्पॉटसुद्धा हाईड झालेले आहेत. तर फरक तुमच्या समोरच आहे. BB cream आणि CC cream. BB क्रीममध्ये एकदम लाईट कव्हरेज दिलेला आहे मला, तुम्ही बघू शकता एका साईडचा माझा चेहरा आणि दुसऱ्या साईडला मी CC cream वापरलेला आहे. CC cream वापरल्याने चेहरा थोडा मॅट वाटतोय, Makeup केल्यासारखं मला वाटतोय आणि छान वाटते Skin माझी, थोडा गोरं गोरं वाटते एकदम. आणि त्यात दोन्ही क्रीमवर तुम्ही अजून पावडर लावली तुम्हाला अजून कव्हरेज मिळेल. तर तुम्ही लक्षपूर्वक माझ्या चेहऱ्याकडे बघितलं तर जो बीबी क्रीमचा जिथे मी BB cream लावलेली आहे तिथलं एकदम लाईट कव्हरेज मला मिळालेलं आहे. डार्क सर्कलसुद्धा हाईड झालेलं आहे, फक्त नॉर्मल कव्हरेज मिळालं, एकदम लाईट मिळालेलं आहे. आणि CC cream ज्या ठिकाणी लावाल तिथला चेहरा मस्त वाटतोय, एकदम मॅट वाटतोय आणि छान वाटतोय, Makeup केल्यासारखं वाटतोय. तर तुम्हाला कोणती क्रीम आवडली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आपण डेली वेअरसाठी तुम्हाला हवी असेल तर तुम्ही BB cream लावू शकता, एकदम लाईट कव्हरेज तुम्हाला देईल.
आणि जर CC cream हवी असेल तर तुम्ही CC cream लावू शकता. BB क्रीमपेक्षा जास्त कव्हरेज CC क्रीममध्ये आहे आणि एकदम Makeup केल्यासारखं वाटतं. चेहऱ्याचे सगळे डार्क स्पॉट आहे ते सुद्धा हाईड केले जाते आणि छान आहे, जास्त वेळसुद्धा टिकते. जर तुम्ही तिला नीट लावलं, Moisturizer प्रायमर वगैरे लावलात ना, की जास्त वेळ तुमच्या चेहऱ्यावर राहील आणि चेहरासुद्धा काळा पडणार नाही. तर तुम्हाला मार्केटला वगैरे जायचं असेल तर तुम्ही ही BB cream लावू शकता, पण जर तुम्हाला पार्टीला वगैरे जायचं असेल, लग्नाला वगैरे जायचं असेल तर तुम्ही CC cream लावू शकता. CC cream म्हणजे एक प्रकारचं Foundation च आहे, पण एकदम Foundation सारखं कव्हरेज तुम्हाला देणार नाही. Foundation च्या खाली थोडं CC cream येतं आणि या CC क्रीमपेक्षा खाली BB cream येतं. तर तुम्हाला डिसाईड करायचं आहे की तुम्हाला कोणती क्रीम लावायची आहे, की तुम्हाला जास्त कव्हरेज हवा आहे तर तुम्ही CC cream वापरू शकता आणि तुम्हाला एकदम नॉर्मल लाईट कव्हरेज हवा आहे, म्हणजे असं तुम्हाला वाटतं नाही की जास्त Makeup केलेला आहे, तर तुम्ही BB cream वापरू शकता. तर मंडळी, हा होता BB cream आणि CC क्रीममधला फरक, कोणी कोणती क्रीम वापरली पाहिजे आणि रोजच्या वापरामध्ये कोणती क्रीम लावायला हवी. कमेंट सेक्शनमध्ये सांगा तुम्ही कोणती वापरता क्रीम. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून काही Makeup च्या तुम्हाला व्हिडिओज हवे असतील की कोणतं Foundation आम्हाला वापरायला हवं लग्नामध्ये वगैरे, तर सगळ्या व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवेन. मला फक्त कमेंट सेक्शनमध्ये पिन करा की या या टॉपिकवर मला व्हिडिओ हवे, मी त्या टॉपिकवर व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की बनवेल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.